नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील अनेक इच्छुक उमेदवारांना त्रुट्या भोवल्या, अनेकांचे अर्ज बाद, कागदपत्रे लावण्यात हलगर्जीपणा, सूचकांच्या सह्या न घेणे, शपथपत्र व ए बी फॉर्म न लावणे अनेकांना भोवले. काल दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी अकरा वाजता नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता इच्छुक उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची छाननी झाली. यामध्ये अनेक उमेदवारांचे अर्ज बाद झाले. संपूर्ण कागदपत्र न लावणे, सूचकांची संख्या पूर्ण न करणे, सूचकांच्या सह्या न घेणे, शपथपत्र व्यवस्थित न लिहिणे व पक्षाच्या नावाने अर्ज भरले परंतु ए बी फॉर्म न लावल्याने अनेक उमेदवारांचे अर्ज बाद झाले.
किती खराब ढग दिसत आहे.
नगराध्यक्षपदाकरिता पंचशिला वाल्मिक इंगोले, लक्ष्मी चंदन कलोसे पवार, पूजा मंगल चक्रे, चंदा संदेश तुपसुंदरे, कल्पना मधुकर पवार, पुष्पमाला ताताराम भगत, स्वाती गणेश रोकडे, रूपा अजय सारवाई यांचे अर्ज पात्र ठरले, तर नीता संजय शेकोकार यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक एक मधील लता निलेश मुंडे व जयश्री प्रकाशराव वानखडे यांचा अर्ज बाद झाला. त्यामुळे अरुणा खोडके, श्रुती चव्हाण, सविता नरोडे, पूजा राऊत, अंजली शिंदे हे उमेदवार कायम आहेत. तर प्रभाग क्रमांक एक ब मधील भालचंद्र गाडे, बाळू जाधव, अरुण राठोड, श्रीचंद राठोड यांचा अर्ज पात्र ठरला, तर ललिता वसंत राठोड, गोपाल विजय राठोड, अमोल राठोड, व्यंकटेश राऊत यांचे अर्ज बाद झाले. प्रभाग क्रमांक दोन मधील मंगला ठाकरे, अंजली राऊत व मंदा श्रीवास यांचे अर्ज पात्र ठरले, तर शारदा इकडे, प्रणिता शृंगारे यांचे अर्ज बाद झाले. प्रभाग क्रमांक दोन ब मधील सलमान खान, शब्बीर खान, संजय विजयकुमार बंग, मोहम्मद गनी, मोहम्मद जाफर यांचे अर्ज पात्र ठरले, तर नंदकिशोर ठाकरे, रवींद्र अरगडे, विक्रम अटल, सुनील जगदाळे यांचे अर्ज बाद झाले. प्रभाग क्रमांक तीन मधील कविता पेंदोरे, वनिता पवार, अश्विनी सलाम, कविता सुकळकर यांचे अर्ज पात्र ठरले, तर भारती कुलसंगे, राधा किनवटकर, दीपा चांदेकर, लता विश्वासे यांचे अर्ज बाद झाले. प्रभाग क्रमांक तीन ब मधील निलेश कुटे, प्रणील गेडाम, राजू ढोले, शारदा पाटमासे, राहुल वानखडे यांचे अर्ज पात्र ठरले, तर रमाकांत काळे यांचा अर्ज बाद ठरला. प्रभाग क्रमांक चार मध्ये स्वाती दिनेश धाडवे व ज्योत्स्ना फिसके यांचा अर्ज पात्र ठरला, तर प्रणिता अस्वार यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक चार ब मधील अख्तर खान गुलाब खान, फजल खान गुलाब खान, अनिल झाडे, संदीप झाडे, अरबाज दाढीवाला, मुकुंद महल्ले, शेख अमन शेख जावेद, शेख मोहम्मद इक्बाल, शुभम सातगरे यांचे अर्ज पात्र ठरले, तर शीतल अस्वार, गजानन आंबेकर यांचे अर्ज बाद झाले. प्रभाग क्रमांक पाच मधील मंगल चक्रे, कैलास जाधव, मनोज टेवरे, नितेश मुरेश्वर, गणेश सोलवार सोनवाल यांचे अर्ज पात्र ठरले, तर नितीन सोनवाल यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक पाच ब मधील सतबजा मोहम्मद जावेद, शेख नुजहात परवीन मोहम्मद साबीर, निहकत परवीन सय्यद यांचे अर्ज पात्र ठरले, तर सुरेखा भरारे व लक्ष्मीबाई मेहता यांचे अर्ज बाद झाले.
प्रभाग क्रमांक सहा मधून ज्योती अंबुरे, कल्पना पवार, चेतना पवार, सोनम सारसर यांचे अर्ज पात्र ठरले. तर प्रभाग क्रमांक सहामधील नूर मोहम्मद खान, सारब बरतरे, मोहम्मद मकसूद अहमद, अविनाश शहा, शेख अमन शेख जावेद, शेख मुस्ताक शेख जावेद यांचे अर्ज पात्र ठरले. तर प्रभाग क्रमांक सातमधील रुपाली ताकपिरे, वैशाली दुधे, प्रीती सोनुलकर यांचे अर्ज पात्र ठरले. प्रभाग क्रमांक सात ब मधील रुपाली इकडे, नीता नवरे, रेहाना परवीन, मोहम्मद एजाज यांचे अर्ज पात्र ठरले. तर प्रीती सोनुलकर यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक सात क मधील विक्रम जाधव, संजय दुधे, सचिन बनगिनवार व अजिंक्य म्हात्रे यांचे अर्ज पात्र ठरले. प्रभाग क्रमांक आठ मधील किशोर कोचडे, नंदिनी गेडाम, मीना पवने यांचे अर्ज पात्र ठरले. तर यशवंत डुकरे व सुभाष चौधरी यांचे अर्ज बाद झाले. प्रभाग क्रमांक आठ ब मधील लता जयतपाल, नाजमीन जाफर, चंद्रकला राऊत, अरुणा रत्नपारखी, रेवती रत्नपारखी यांचे अर्ज पात्र ठरले. तर प्राजक्ता ढाले व शीतल आसवार यांचे अर्ज बाद ठरले. प्रभाग क्रमांक नऊ मधील सदानंद जाधव, सुरेश झरकर, रामेश्वर नरळे, मोहम्मद अन्नू नागपुरे, सागर बाहेकर, शैलेश लाचुरे, आशिष श्रीवास यांचे अर्ज पात्र ठरले. तर रामप्यारी नरळे यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक नऊ ब मधील आसरा फातेमा खान, इफ्तेकार खान, प्रियंका तुषार मोरे, सदबजा मोहम्मद जावेद यांचा अर्ज पात्र ठरला. तर रामप्यारी नरळे यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक दहा मधील मोहम्मद आदिल शेख जावेद नागपुरे, रुस्तम गुलाब पप्पूवाले, राजिक पिरू, आशिष प्रकाश श्रीवास यांचे अर्ज वैध ठरले. तर तुकडी बेबग बेगम शेख करीम नागपुरे यांचा अर्ज बाद झाला. प्रभाग क्रमांक दहा ब मधील शबाबाना बेगम इस्राईल आलमवाले, इशरत परवीन, एजाज खान, रहमत रमजान पटेल यांचा अर्ज पात्र ठरला. तर तब्बो शबीर नौरंगाबादे यांचा अर्ज अपात्र झाला. अकरा अ मधील शेख बिलाल, सलमान रोशन शेख, मोहम्मद जाफर शेख हैदर, गफ्फार शेख रशीद, अब्दुल गफ्फार शेख मेहबूब, सय्यद आतिक सय्यद सादिक यांचे अर्ज पात्र ठरले. प्रभाग क्रमांक अकरा ब मधील जाहिरावी सलीम खान, शहनाज बानो हारून, शेख केसरजा शेख मुस्ताक, शगुप्ता परवीन शेख फिरोज, सय्यद शगुप्ता परवीन अक्रम यांचे अर्ज पात्र ठरले. प्रभाग क्रमांक बारा अ मधील परवीन फिरोज कोतमिरे, खैरोनिसा अब्दुल गफ्फार, सायमा तबस्सुमा घोचेवाले, अमिनाबी शमशुद्दीन मल्लास, शाहिदा परवीन महमद, नसीम बानो मीरावाले यांचे अर्ज पात्र ठरले. तर मसीरा मोहम्मद शहीद बाद झाल्या. प्रभाग क्रमांक बारा ब मधून अब्दुल गफ्फार सय्यद बाबा, इनायत खान हैदर खान, एजाज नवाज खान, अख्तर इमाम खल्लीखाऊ, हनीफ मोहम्मद शेखजी, देवानंद लांडगे, मोहम्मद साहिल शेख मतीन, शेख मुश्ताक प्यार मोहम्मद, फिरोज अहमद शेख मुश्ताक पटेल यांचे अर्ज पात्र ठरले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.